नमस्कार, आपण पाहता tv9 marathi, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. अर्थात पहिली बातमी ब्रेकिंग न्यूज आहे. नागपुरात भाजपच्या विजय संकल्प सभेत विदर्भवाद्यांनी नितीन गडकरींच्या भाषणाआधी जोरदार घोषणाबाजी केली. आत्ताची मोठी बातमी आपण बघतोय. या घोषणाबाजी करणाऱ्या 7 विदर्भवाद्यांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. या भाजप विजय संकल्प सभेला भाजपचे अनेक दिग्गज नेते उपस्थित आहेत. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. नागपुरात भाजप विजय संकल्प रॅलीत जोरदार घोषणाबाजी केलेली आहे. वेगळ्या विदर्भाची मागणी करत जोरदार घोषणाबाजी केली गेली आणि बरोबर काही काही कागद देखील घेऊन आलेले होते. वेगळा विदर्भ झालाच पाहिजे अशी मागणी त्या कागदांवरती लिहिलेली होती आणि हे सगळे पोस्टर घेऊन आपण बघतोय कशा प्रकारे ही घोषणाबाजी नितीन गडकरी यांच्या भाषणाच्या अगोदरच झाली. थेट जाऊया गजानन उमाटेमध्ये सहकारी आपल्या सोबत आहेत. गजानन, आपण बघतोय कशा प्रकारे सभा होती आणि त्यात जोरदार घोषणाबाजी झालेली आहे. घोषणाबाजी करणारे कोण होते, पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय, काय सांगशील?
नक्की सगळे विदर्भवादी कार्यकर्ते होते आणि स्वतंत्र विदर्भाच्या मागणीसाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं भाषण सुरू झालं आणि त्यानंतर त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी सुरू केली आणि त्यांच्या हातात काही पत्रक होते, ते पत्रक मंचाच्या दिशेनं त्यांनी भिरकावण्याचा प्रयत्न केला. काही काळ घोषणाबाजी झाली आणि त्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. गेल्या निवडणुकीच्या वेळेस गडकरी यांनी जे आश्वासन दिलं होतं स्वतंत्र विदर्भाचं, ते आश्वासन पूर्ण करावं, इथल्या विदर्भाचा विकास होईल या मागणीसाठी हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आले होते आणि त्यांनी या भाषणादरम्यान घोषणाबाजी केली.
नक्कीच
काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु गडकरींनी त्यानंतर आपली प्रतिक्रिया जी
राईट गजानन, राईट, तुझा मुद्दा लक्षात आलेला आहे. समोरची दृश्य आपण बघतो आणि या विदर्भवाद्यांना आता पोलिसांनी ताब्यात देखील घेतलंय.